नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मागे आपण एकदा व्हिडिओ केलेलाच आहे. म्हणजे नेमकं काय झालं? आता काही महिने उलटून गेल्यानंतर अभिजात भाषा म्हणून मराठी भाषा किती समृद्ध झाली? महाराष्ट्र शासनाने किंवा भारत सरकारने यासाठी नेमके काय प्रयत्न केले? किती बैठका झाल्या, किती समित्या नेमल्या गेल्या, किती रुपये खर्च झाले, त्या निधीचा विनियोग काय झाला आणि या सर्वाचा दृश्य परिणाम म्हणून या निधीतून किती ग्रंथ प्रसारित झाले, मराठी व्याकरणावर काय संशोधन झालं, मराठी आद्य शिलालेखांच्या संवर्धनासाठी काय झालं, किती ग्रंथालयाला निधी आला, किती ग्रंथालयाची कपाटं सुधारली गेली, इमारती बांधल्या गेल्या, महाराष्ट्रातील किती आदिवासी शाळांना, किती मराठी जिल्हा परिषद शाळांना आणि किती नगरपालिका शाळांना मराठी भाषा संवर्धनासाठी, मराठी संस्कृती आणि सामाजिक जीवन सुधारण्यासाठी या निधीचा वापर झाला की फक्त मंत्र्याचे दौरे, नवीन विश्रामगृह, गावाच्या बाहेरील कमानी, एखाद्या साहित्यिकाच्या जन्मगावी थोडी सुधारणा, स्मारकाची डागडुगी, बैठका, परिषदा, साहित्य संमेलनाचा भोजन खर्च, साहित्य संमेलनाचे दौरे, त्यातील मंडपाचा खर्च, डेकोरेशन, इव्हेंट मॅनेजमेंट यावरच हा सगळा खर्च होणार आहे. हा प्रश्न माझ्या मनातील नाही, मला त्याबद्दल खात्री आहे. पण सामान्य मराठी वाचक जो मराठी भाषेसाठी पोटतिडकीने बोलतो तो सेवानिवृत्त कर्मचारी, प्राध्यापक वर्ग, नवोदित लेखक वर्ग यांचा कानोसा जर महाराष्ट्र शासनाने किंवा भारत सरकारने किंवा तत्संबंधी मंत्री महोदयांनी घेतला, जी काय सध्या मंडळं आहेत त्या मंडळाने विचार केला तर प्रत्येकाच्या मनातील हे प्रश्न आहेत.
साहित्य संमेलनाचा उपयोग किती? नाट्य परिषद, नाट्य महामंडळ, नाट्य स्नेहसंमेलन याचा फायदा किती? याचा विचार आपण कधीतरी करणार आहोत का? मोठे समारंभ केले, इव्हेंट मॅनेजमेंट केल्या, केंद्रस्तरीय राज्यस्तरीय समित्या नेमल्या, अभ्यास दौरे केले, बालभारतीची पुस्तकं बदलली, इमारतीवर खर्च केला, म्हणजे मराठी भाषा सुधारणार नाही. अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. तुम्ही मराठी साहित्य, संत परंपरेतील साहित्य याचा आपण अभ्यास किती केला? आपल्या मुलांनी कॉन्व्हेंट स्कूल बरोबरच मराठी भाषेचा अभ्यास किती केला? जिल्हा परिषदेच्या शाळेचा पटवर्ग वाढण्यासाठी, तिथल्या शिक्षकांना चांगलं मराठी येण्यासाठी, तिथल्या शिक्षकांवर संस्कार होण्यासाठी, त्यांना फक्त मराठी भाषेपुरतं प्रशिक्षित करण्यासाठी आपण किती खर्च केला, प्रामाणिक प्रयत्न किती केले, हे महत्वाचं नाही का? मित्रांनो, नीट विचार करा. आता विश्व साहित्य संमेलन होतात, आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलन होतात, नाट्य साहित्य संमेलन होतात, लोकसाहित्य होतं आणि बरंच काही बरंच काही आयोजित केलं जातं. या आयोजनाचा खर्च किती? मग त्या आयोजकांवर जी काय भीक मागण्याची परिस्थिती येते, स्मरणिका काढून निधी जमवण्याची वेळ येते, शुभ संदेश लिहिल्यानंतर त्यामागोमाग जी काय देणगीची चिठी आणि पावती येते, ही वेळ येणार नाही. इतर क्षेत्र जाऊ द्या, तिथे भ्रष्टाचार आहेच, पण निदान साहित्य क्षेत्रात, नाट्य क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात हे जे काय साहित्य सांस्कृतिक खातं आहेत, विविध खाती आहेत, या क्षेत्रात तरी निदान अनुभवी लोक भरायला नको, त्यांना योग्य मानधन द्यायला नको, त्यांना काम करावंसं वाटेल अशी परिस्थिती निर्माण करायला नको की रवींद्र नाट्य मंदिरावरचं ते दुसऱ्या मजल्यावरचं ऑफिस म्हणजे मंत्रालयाचाच एक कक्ष मानण्यात यावा, जे आज ट्रस्ट ऑफिसमध्ये बघायला मिळतं, सहकार खात्यात बघायला मिळतं, कृषी खात्यात बघायला मिळतं, फलोत्पादन खात्यात बघायला मिळतं, वन खात्यात बघायला मिळतं. ही सर्व खाती स्वतंत्र आहेत, त्यांची कार्यालय वेगळी असतात, पण वातावरण एकच असतं. ते कुबट वातावरण, निरुत्साही वातावरण, पाट्या टाकण्याची वृत्ती आणि सहावा आयोग, सातवा आयोग, आठवा आयोग याच्या चर्चेत वेळ घालवणाऱ्या व्यक्ती, नाहीतर राजकारणावर निरर्थक बोलणाऱ्या व्यक्ती, यासाठी ती कार्यालय बनवलेली आहेत. तुम्ही कधी या साहित्य मंडळाच्या कार्यालयात, सरकारी कार्यालयात, सरकारी निधीवर चालणाऱ्या योजनांमध्ये, समित्यांच्या कार्यालयात गेलेला आहात? किती प्रेरणादायी वातावरण असतं तिथे. आपण एका वेगळ्या मिशनवर आहोत. आपल्याला मराठी साहित्य, साहित्य परंपरा, मराठी संस्कृती आणि मुख्यत्वे करून मराठी भाषा ही संवर्धित करायचं आहे. पुढचे पाचशे वर्षासाठी तिची बेगमी करून ठेवायचं आहे, जतन करायचं आहे. यासाठी विश्वकोश बदलत राहणं, अधिक समृद्ध करणं, आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे कोण साहित्यिक असतील त्यांचं साहित्य परदेशात देणं, नवीन साहित्यिकांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या पहिल्याच पुस्तकाला कशाला, प्रत्येक साहित्यिकाच्या प्रत्येक पुस्तकाला काहीतरी निधी देणं, प्रकाशकांसाठी काही योजना आणणं, आर्थिक योजना आणणं, आर्थिक पाठबळ देणं, वितरकांना आर्थिक सहाय्य करणं, मराठी पुस्तकांची दुकाने, बुक स्टॉल मोफत संमेलन स्थानी देणं, हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी घडणं, प्रत्येक शाळेला, प्रत्येक कॉलेजला या योजनेत सामील करून घेणं, त्यांना त्याच्यासाठी भरीव आर्थिक सहाय्य देणं, प्रत्येक वाचनालय त्याला जोडणं, या सर्व वाचनालयात, शाळा कॉलेजामध्ये समृद्ध साहित्य टिकून राहण्यासाठी काही वेगळी मदत करणं, पुस्तकरूपी मदत करणं, नवीन साहित्यिक तयार होण्यासाठी प्रशिक्षण वर्ग देणं, ऑनलाईन क्लासेस चालवणं, हे या साहित्य मंडळाचं काम नाही की फक्त राजकीय आश्रयाच्या आधारे एक गाडी मिळण्यासाठी, एक कार्यालय मिळण्यासाठी एका ठराविक साहित्याच्या कंपुलाच, ज्यांना राजकीय वारसा लागलेला आहे किंवा हाजी हाजी करण्याची वृत्ती आहे, अशा लोकांनाच खुर्च्या उभवण्यासाठी इथे बसवून ठेवणं. राजकारणांना ते सोयीचं असतं, कारण हे दुर्लक्षित क्षेत्र आहे. एम I D C सारखी, एम टी डी सी सारखी, प्रदूषण महामंडळासारखी इथे गर्दी नसते. पण जो उद्देश आहे तो खरंच सफल होतोय का? पारदर्शकपणे केंद्र शासनाचा किती निधी आला, तिथे किती निधी वाढवता येईल, त्याबद्दल आपल्या खासदारांनी काय केलं, आपल्या खासदारांची आत्मीयता खरंच मराठी साहित्यावर आहे का?
की त्यातही हे खासदार खासदार निधी आणताना काही टक्केवारीचा विचार करतात? आपल्या आमदारांना या अभिजात दर्जासाठी नक्की काय करायला पाहिजे याची रूपरेषा तरी माहिती आहे का? त्यांच्या डोक्यात काहीतरी संकल्पना आहेत का? विधान परिषदेत, विधानसभेमध्ये ते काही प्रश्न मांडू शकतात का? त्या प्रश्नाची खरंच उकल होण्यासाठी अभ्यासपूर्ण बोलू शकतात का? पाठपुरावा करू शकतात का? हा खरा प्रश्न आहे. आणि ते जर करत नसतील तर मग दुसरी जबाबदारी ही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर येते, शिक्षकांवर येते, प्राध्यापकांवर येते आणि नवोदित साहित्यिकांवर येते. जे साहित्यिक स्वतःला परिपूर्ण समजतात, सिनियर समजतात, ज्यांना अनेक साहित्य पुरस्कार मिळालेले आहेत, जे आता निवृत्तीकडे झुकलेले आहेत, त्यांच्याकडनं फार मोठ्या अपेक्षा नाहीत. ते खूप काही करू शकत होते, केलेलं नाही, यापुढे खूप काही करतील अशी अपेक्षा नाही. पण जे कोण नवीन साहित्यिक आहेत, नवीन प्राध्यापक वर्ग आहे, नवीन शिक्षक वर्ग आहे, विविध वाचनालयातील कर्मचारी वर्ग आहे आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, साहित्यावर मेहनत घेणारे आहेत, त्यांना या विविध समित्यांवर नेमलंच पाहिजे. त्यांना आर्थिक मदत देऊन त्यांच्याकडून ही साहित्य सेवा करून घेतली पाहिजे. त्यासाठी निदान पुढच्या दहा वर्षाचा एखादा चांगला आराखडा, कृती आराखडा बनवला गेला पाहिजे. या मराठी साहित्यावर व्हाईट पेपर तयार होऊ शकतो. मागील तीनशे वर्षात काय झालं, मागील शंभर वर्षात काय झालं, स्वातंत्र्योत्तर काळात काय झालं आणि मागील दहा वर्षात काय झालं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याचं ऑडिट व्हायला पाहिजे, लेखा परीक्षण व्हायला पाहिजे, आत्मचिंतन व्हायला पाहिजे की मागील सहा महिन्यामध्ये दर्जा मिळाल्यानंतर तरी काय झालं, त्या निधीचा विनियोग काय झाला, त्या विनियोगासाठी एखादी चांगली समिती नेमली पाहिजे आणि या सगळ्यांना कमीत कमी खर्चात कमीत कमी सेवा सुविधा देऊन जास्तीत जास्त सेवा घडवून आणली पाहिजे. यासाठी आत्मीयता केवळ राजकारण्यांच्यात असून चालणार नाही, यासाठी आत्मीयता केवळ लोकप्रतिनिधींमध्ये असणार चालणार नाही. तर खरंच ज्यांना साहित्यावर काम करायचं आहे, ज्यांना वेळ द्यायची इच्छा आहे आणि ज्यांची क्षमता आहे त्यांना नियुक्त करून कामाला लावलं पाहिजे. राजकीय इच्छाशक्ती राजकीय इच्छाशक्ती बोलून आता वेळ दौडून चालणार नाही, नाहीतर इतर मार्गाप्रमाणेच हा निधी सुद्धा लयाला जाईल, वाटला जाईल, खाल्ला जाईल, अपभ्रंश होईल. या निधीचा देखील अपहार करायला कोण कमी करणार नाही.
साहित्य संमेलन नकोत असं नाही, परंतु साहित्य संमेलनात जी बजबजपुरी वाढली आहे, जो राजकीय हस्तक्षेप वाढलेला आहे, जो इव्हेंट मॅनेजमेंटचा प्रकार वाढलेला आहे, दिखाऊपणा वाढलेला आहे, खर्चिकपणा वाढलेला आहे, तो सहज टाळता येईल, टाळता आला पाहिजे. अखिल भारतीय साहित्य संमेलन वर्षातून एकदा दिल्लीला घेण्यापेक्षा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी दरवर्षी साहित्य संमेलन कसं होईल हे माहिती व जनसंपर्क खात्याने, साहित्य संस्कृती मंडळांनी बघितलं पाहिजे. आणि सध्या ज्या पद्धतीने मंडळ काम करतायत, माहिती जनसंपर्क खात्याने किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातून एखादं साहित्य संमेलन घेतलं तर पन्नास डोकी जमत नाहीत, अत्यंत निरुत्साह असतो. वाचनालय तिकडे पाठ फिरवतात, शाळा कॉलेजचे विद्यार्थी तिथे पाठ फिरवतात आणि नवोदित साहित्यांना विचारलं सुद्धा जात नाही. ही जी काय बाबू प्रवृत्ती आलेली आहे ती सुद्धा टाळली पाहिजे. कदाचित कोणाला हे आवडणार नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. प्रत्यक्षात याच्यावर कृती करण्याची गरज आहे. आपण वाट बघूया, अन्यथा महाराष्ट्र शासनाचे कान पकडण्यासाठी, त्यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी एखादी स्वतंत्र यंत्रणा उभी करता येईल का, संघटना उभी करता येईल का, एखादी संघटना चांगली असेल तर त्यामध्ये सामील होता येईल का, त्यांना हातात हात घालून काम करता येईल का, यासाठी आपण विचार करूया. तुमच्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत, तुमचा प्रतिसाद अपेक्षित आहे. आता उंबरठ्या बाहेर पडून आपण स्वतः कार्यकर्ते बनण्याची वेळ आलेली आहे, स्वयंसेवक बनण्याची वेळ आलेली आहे. नेते चिकार आहेत, स्वयंसेवक कमी आहेत. तुम्ही आम्ही यासाठी पालखीचे भोई होऊया. निदान पुढची पिढी आपल्याला नाही तर आपल्या कार्याला आठवणीत ठेवण्यासाठी, मराठी भाषेला संवर्धित करण्यासाठी, विकसित करण्यासाठी, निदान जतन करण्यासाठी, तिचा ऱ्हास टाळण्यासाठी आपण पुन्हा एकदा पालखीचे भोई होणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या कल्पना मांडा, प्रतिक्रिया मांडा, सूचना द्या. आपण त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि शासन दुर्लक्ष करत असेल तर आपण स्वतः कंबर कसून कामाला लागलं पाहिजे. तुम्ही खांद्याला खांदा मिळवा, हातात हात द्या, एकजुटीने काम करूया. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.